श्री स्वामी समर्थ अक्कलकोटे येथे स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य आहे. त्यांच्या भक्तांची संख्या खूप मोठी आहे. दूरवरून लोक त्यांच्या दर्शनासाठी येतात. कोणी संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी येतात, तर कोणी त्यांच्या कृपेचा लाभ घेण्यासाठी. अशीच एक कथा आहे एका गरीब भक्त शंकरची, ज्यांची स्वामींनी परीक्षा घेतली आणि त्यांच्या श्रद्धेचा विजयी झाला. शंकर नावाचा एक गरीब शेतकरी होता. तो अत्यंत साधा, सरळ आणि प्रामाणिक होता. त्याच्याकडे फारशी संपत्ती नव्हती. त्याची बायको, दोन मुले आणि एक म्हातारी आई असे त्यांचे लहानसे कुटुंब होते. तो शेतात मेहनत करून जे काही मिळे त्यावर घर चालवत असे. शंकर स्वामी समर्थांचा परमभक्त होता. तो रोज त्यांची पूजा करत असे. त्याला खात्री होती की स्वामी समर्थ माझी काळजी घेतील, त्यांनी मला कधीही उपाशी मारू देणार नाही. पण नशिबाने त्याला सतत संकटेच दिली. एके वर्षी दुष्काळ पडला आणि त्याची शेती करपली. घरी अन्नाचा दाणा नव्हता. बायको आणि मुलं उपाशी होती. परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागली. गावातील लोकांनी मदत करण्यास नकार दिला. एका रात्री जेव्हा शंकर प्रार्थना करत होता, त्याला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले. ते म्हणाले, शंकर, तू उद्या सकाळी अक्कलकोटला ये, तुझं भाग्य बदलणार आहे. हे स्वप्न पाहून तो खूप आनंदी झाला. दुसऱ्या दिवशी तो अक्कलकोटला जाण्यासाठी निघाला. पण अर्ध्या वाटेत एक म्हातारा साधू त्याला भेटला. तो म्हणाला, बाळा, मी 3 दिवसापासून उपाशी आहे. मला थोडं अन्न मिळेल का? शंकर विचारात पडला. त्याच्याकडे केवळ एका पिशवीत थोडेसे गहू होते. तेच घरी नेऊन आपल्या कुटुंबाला द्यायचे होते. पण स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार तो नेहमीच मदतीसाठी तयार असायचा. त्याने मनात विचार केला, स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, दान केल्याने धन वाढते. जे आहे ते या साधूला देतो. त्याने आपल्या पिशवीतले अन्न त्या साधूला दिले. साधूने त्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाला, तुझ्यावर स्वामी समर्थांची विशेष कृपा आहे, काळजी करू नकोस. स्वामींची कृपा झाली. शंकर अक्कलकोटला पोहोचला. स्वामी समर्थ आपल्या नेहमीच्या जागी बसले होते. भक्तांची मोठी गर्दी होती. पण स्वामींनी शंकरला पाहून त्याला जवळ बोलावले आणि म्हणाले, शंकर, तू मला वाटेतच भेटलास. साधूच्या रूपात मीच तुझी परीक्षा घेतली होती. तू अन्नदान केलंस, म्हणून आता तुला 100 पटीने मिळेल. हे ऐकून शंकर भारावून गेला. स्वामींनी त्याला प्रसाद दिला आणि आशीर्वाद दिले. परत शंकर घरी परतला.
घरी आल्यावर त्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्याच्या अंगणात मोठ्या पोत्यांनी भरलेले धान्य ठेवले होते. बायको आनंदाने म्हणाली, हे सर्व कोणीतरी घरी देऊन गेलं, म्हणाले की स्वामी समर्थांचा आदेश आहे. शंकरच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याला समजले की स्वामी समर्थांनी त्यांच्या श्रद्धेची परीक्षा घेतली आणि त्याला कृपादृष्टीने धले. श्रद्धा आणि भक्ती ठेवा. कोणत्याही संकटात असलो तरी परमेश्वर आपल्या मदतीला येतो. दानाचे हेच महत्व आहे. दिल्याने धन वाढते. स्वामी समर्थ नेहमी दान करण्याचे महत्व सांगतात. परमेश्वराची परीक्षा ओळखा. संकटे ही परमेश्वर आपली परीक्षा घेतोस असे समजून धैर्याने सामोर जा आणि स्वामींची सेवा करा. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.